सालातवाडा या गावाला जाण्या येण्याकरिता सालातवाडा ते गोरेगाव पर्यंतचा 3 किलोमीटरचा रस्ता केव्हा होणार? वरिष्ठ सभागृहातील लोकप्रतिनिधी या गावाकडे लक्ष देतील का? सालातवाडा ही 3 गावे मिळून बनलेली गटग्रामपंचायत तसेच या गावाला धोत्रा प्राथमिक आरोग्य केंद्राचे उपकेंद्र सुद्धा आहे. परंतु येण्या जाण्याकरिता road नसल्यामुळे येथील ग्रामस्थांना, रुग्णांना, गरोदर महिलांना, विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना कसरत करावी लागते. या road वरून जाण्या येण्याकरिता प्रथमतः पैदल जावे का गाडीने जावे असा विचार करावा लागतो, कारण पैदल जाण्या येण्यासाठी सुद्धा रस्ता व्यवस्थित नाही. रस्त्यावर सर्व खड्डेच खड्डे आणि खड्ड्यात पाणीच पाणी अशा परिस्थितीत ग्रामस्थांना तहसीलदार तसेच जिल्ह्याला येणे जाणे करावे लागते. विशेषतः या ठिकाणी प्राथमिक आरोग्य उपकेंद्र सुद्धा आहे. रुग्णांचे एवढे हाल होतात, रुग्णांना असं वाटते की येथे दवाखान्यात गेल्यापेक्षा road वरच राहिलेले बरे. या गावाकडे कोणाचेच लक्ष नाही, जसे की गाव भारताच्या नकाशातच नाही, अशी परिस्थिती येथील लोकांवर आलेली आहे. वरिष्ठ लोकप्रतिनिधी मताचे राजकारण करतात की विकासाचे राजकारण करतात असा प्रश्न येथील ग्रामस्थांना पडलेला आहे. कारण एकीकडे लाखो शेकडो रुपयांच्या कामाचे भूमिपूजन केले जाते, परंतु ग्रामीण भागातील जनतेला वेठीस धरल्या जाते. त्यांना साध्या येथे येण्या जाण्यासाठी चांगला रस्ता सुद्धा नसतो. त्यांनी जावे कोणाकडे? काहीही असो, आज नाही तर उद्या आपल्याला येण्या जाण्यासाठी road होतीलच या आशेवर येथील लोक जीवन जगत असतात. निवडणुका येतात आणि जातात, लोकप्रतिनिधी येतात आणि बदलतात, परंतु सालातवाडी road ची समस्या ही समस्याच राहणार की विकासात रूपांतर होणार?
सीमा देवानंद जामनिक, गट ग्रामपंचायत सालतवाडा सरपंच. सालतवाडा गोरेगाव या road ची अवस्था खूप दयनीय झालेली आहे. रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत. सालतवाडा ही तीन गावं मिळून बनलेली ग्रामपंचायत आहे. येथे आरोग्य केंद्र आहे, पण road च्या खराब अवस्थेमुळे ग्रामस्थांना, विद्यार्थ्यांना, रुग्णांना खूप त्रास होत आहे. तरी माझी लोकप्रतिनिधींना विनंती आहे की त्यांनी याकडे लक्ष द्यावे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.